कारण दोन दिवसापासून मला लय हागवण लागून आहे. शपथ की जय, भारत माता की जय. लाव झेंडा. भारत माता की जय, भारत माता की जय. का चढते का मार? सांगताय काहीतरी ते, पण काही समजत नाही का. बाय बाय चंपू. झेंडे लावा पण बकऱ्या सोडा. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आहे, तर प्रत्येकाच्या घरावर असे तिरंगे लावताना दिसल. आता लावणं चालू झाले. आजची तेरा तारीख, दोन दिवसांना आहे पंधरा ऑगस्ट. आमचा मोदी मामा काय करण याचा काही नियम नाही. तर अमृत महोत्सव आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या घरी तिरंगा असला पाहिजे असं मामाचा ऑर्डर आहे. तर सर्व लावून राहिले झेंडे. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आलोय लेकराकडं. तर काल व्हिडिओ शूट केला नाही, कालचा करायला पाहिजे नव्हता. आपल्या फेवरेट म्हणजे फ्रेंड्स आहे, म्हणजे किंडोचा वाढदिवस होता, तर लय भारी झाला. रात्री व्हिडिओ शूट केला मी, ते तुम्ही बघा, मग नंतर भेटू आपण. बोलावला नाही किंड्या, फुगे फुगवायले तर बलवाचा हो. हा चला, फटाक्यामध्ये चमकी आहे ना, फटाक्यामध्ये फुग्यामध्ये चमकी आहे ना. अबे तू बस ना बे एका जागी. किंडो किंडो म्हणत, किंडोचं नाव अमित आहे.
कॅन्डल नाही भेटला तर मी काय करू? हे लावू का आहे ना?
हा लाव फुगा लाव. डकराचं बे सगळे जाना बे किंडो इकडे बाय, सगळे डकराचं
का ते
उडत नाही, नाही फुटत आहे. कायले एवढी भेट आहे तू?
हे म्हणे पेटतच नाही आहे तर मी काय करू?
ए फुसकी आणला का काय बे? वात राहते का पाहिला का?
झालं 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 झालं. Happy birthday.
Away happy birthday to you, happy birthday Amit, happy birthday to you, happy birthday Amit, happy birthday Kindo.
Happy birthday Amit. काय नाही, काय होत नाही. घे
तेले लागून आहे मुताले.
घे आता, आता काप केक, आता केक काप. थांब रे, दोन मिनिटं.
अबे सुद्धा का?
वा वा वा, बरा झाला कालचा. अरे किंडोला भेटायचं राहिलं तर त्याला भेटू मग नंतर आपण त्याच्यासोबत. माझे एक दोन व्हिडिओ असेच पेंडिंग चाललेत, म्हणजे एडिट करायचा बाकी आहे, वेळ नाही भेटत आहे, त्याच्यामुळं मग काही व्हिडिओ शूट करत नाही. डोक्यावर दडपण राहिलं तर मग मी शूट बंद करून टाकतो. तर काही नाही, आज सूर्य मस्त निघून आहे मागून, इकून मी काळा दिसत असेल तर ओरिजिनलमध्ये मी काळा नाही आहे. तर आजचा दिवस लय भारी, पाऊस नाही काहीच नाही. आज आपल्याला वावरात बी जायचं आहे असं वाटत आहे अंदाज मला.
तर मग बघू. भयंकर फसलो होतो ना मी, ते पूर्ण पाय इथपर्यंत गेलता, चप्पल तर गायबच झालती, हात तर पुरं गाडणीनं पूर्ण आहे भयंकर. आपला सोबती आलता फवाराले, का मारत आहे तणनाशक? हा वरची वरची हो. धुदी बाबा. हे टेबल तयार करते, मग हे पंप त्याच्यावर ठेवलं तर मग पाठीवर घेता येते, असंच ना? बरोबर. माझ्या तसं काही चुकत नाही. <laughs> राखी पूर्ण रक्षाबंधन येऊन चालला पण गेला, पण व्हिडिओ शूट नाही केला. रक्षाबंधन आले तो पेंडिंग राहिला ना, मग काही शूट करता येत नाही मला. त्यांना मॅडम पण आलती. आता वाजले साडेनऊ, तर जाऊ आता घरी थोड्या वेळात. झाला जुगाड. तू येते बरं व्हिडिओमध्ये. हा निसर्ग बघा, काळे काळे ढग, हिरो हिरो रान. हे हेच पाणी वापरते फवारणीसाठी. पाणी जास्त झाला यावर्षी, खूप पाणी जास्त झाला ह्यावेळेस. टोंगराभर एवढी हाईट असते पराठीची, पण यावेळेस जास्त पाणी आला ना त्याच्यामुळं का नाही पराठीची वाढ नाही झाली. सूर्यकिरण भेटला नाही ना त्यांना, त्याच्यामुळे त्यांची वाढ नाही झाली. आता उचलत आहे तो, उचलला टेबलावरून. एवढी झाली पराठी. जर सूर्यकिरण बरोबर भेटलं असतं ना, एवढा पाऊस नाही आला असता तर एवढी हाईट असती ह्याची कंबरभर. आता हे पाती आहे, मग याच्यानंतर फूल येते, फूल नंतर बोंड पकडते कापसाचा, मग कापूस फुटतो. हां लाल्या बाय बाय. याची फवारणी चालू, आपली पण फवारणी बाकी आहे. आज फवारणीवरच नंबर आहे असं वाटत आहे. तर मग जेवण खावण करू आणि भेटू आपल्या वावरात. आता तिरंगा बघा, देशाची आन बान शान तिरंगा.
झेंडा
झेंडा लावतो नाही, शाळेत चालली. तुम्हाला फुकट भेटला काय? टाकले झेंडा नाही लावली, ताटवाटी गिलास घेऊन कुठं चालली?
जातो म्हणे ग्रामपंचायतीमध्ये शाळेत संघात आमच्या जाती ग्रामपंचायतीमध्ये मग आणते का झेंडा.
<laughs> हा हो का, बाय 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 बाय. पप्पे समोर समोर. चला मग मंडळी, निघालो वावराच्या दिशेने. आता झालो जेवण खावण केलं घाई घाईमध्ये, पण पोट दुखायला लागलं तर ठेवून दिलं, कारण दोन दिवसापासून मला लय हागवण लागून आहे. शपथ.
एका बाईनं काय होते, दोन तीन बाया घेतल्या ना.
राम राम.
राम राम.
दोन तीन आता कुठून आणू, भाड्यानं आणू का?
ते नाही म्हणते एवढी पण भरले.
घरची बाई आहे संग आज, तर तिचं भाषण ऐकत चाललो आज. केले राम राम करायचं राहिलं. राम राम गायकी दादा. हा चालते चालते. ओ फवारणी करता, तणनाशक झोडपताव.
मारलं का का बे तुले? लंगडून राहिलं बे तो कुत्रा. गायकी दादा कुठे गेला का? गायबच झाला डायरेक्ट इथून. काय कबुतराचा थवा हो थवा. आता थवे दिसत नाही आता, दिवसेंदिवस चिमणे पाखरं लय कमी होत चालले. वावरात तर काही काम करणं नाही झालं, पोटच लय दुखून राहिला बाबा. गोडू गोडू हागवणी पाय गराटून गेला संदीप. असं वाटत आहे का काय करावं या पोटाचं. नंबरसाठी लयच लागत आहे, म्हणजे खाल्लं का जास्त लागते अशी कंडिशन होऊन आहे. तर सोम्याला सांगलं आपल्या का हागवणीची गोळी घेऊन येले का म्हणलं, आता बकऱ्याकडे येशील तवा. तर म्हणलं जाऊ घरी थोडा वेळ आराम करतो.
किल हुकून आहे कांजी उचलून ठेवत जा, तू चकत नको जाऊ बे. तू सरळ शेवटले चकत जा.
अबे कांच्या कव्वा
आमची हुकली का चकत जा बे. बे मोठा बैताड आहे.
अबे सब्जी टाकलो ना बे कांच्या फक्त मी.
घे.
घातलं निघले पोट्टे.
मला
अबे कालच्या तुझ्या वाढदिवसा
वाढदिवस होता पण दाखव.
घे बे.
पण मला चिवडा नाही दिला ना तू. हे घे हे घे हा घे. काल हा ब्लॉगर काल माझ्या वाढदिवस हॅपी बर्थडे होता म्हणा.
लागू लागू हा
काय हॅपी बर्थडे होता.
पण मी अबे तसं काय करते. हा असा हा
काय हॅपी बर्थडे होता आज.
चांगला दाबून चिवडा आणि केक खाल्लं म्हणा.
आज दाबून चिवडा केक काढलो.
आणखी मला नाही बोलावला ना भेटा.
थांब थांब, तू दाखव मग, थांब, तू दाखव, थांब.
पलट आहे आता पलट.
यांच्या
अबे तू यायला पाहिजे ना, तुझ्या बर्थडे आहे तर.
मी करतो.
किती बिस्किट जमा झाले? खाल्ला दहा झाले, पुरत दाबला.
घे बे. आता इकडे जा की बा इकडे जा.
जाऊ दे मग, जातो मग बकऱ्याकडे जावं लागते आता.
उरून नसेल ना बे.
जाऊ दे.
अबे एकच उरून आहे ना सेमडे मग.
खाल्ला दोन झाले, उठ साधी.
देखू.
असं गप गप खाल्ला का पण नाही.
हा हा गप्प गप्प खाल्ला.
घे बे.
झाला आपला आराम, चेहरा धुतलं निघलो आता. आता जा लागते सोबत्याकडे आपल्या. येतात भेटाच लागते का मले? हो हो भेटून जातो. Sorry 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 sorry. आणखी काही राहिलं का? हो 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 मी तुझ्याच मित्र, तुझ्याच मित्र, तुझ्याच मित्र. चाल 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 चाल, खुश राय खुश राय सुखी राय. जातो मग मी. अरे जातो म्हणलं सोबत्याकडे आहे. घे खेळ ना खेळ ना खेळ ना तू खेळ ना. का होय दहावीस हो दहावीस हो काय?
हो, हे असं होतं रे.
हा
गेला ना.
घर गाठणी हो ना?
आमलेट का चॉकलेट
आमलेट का चॉकलेट हो का?
गेला नव्हती का?
आम्ही लहानपणी लय खेळत होतो हे.
अशी
आम्ही बी लहानपणी लय खेळत होतो. मी दात नको काढू. माता की जय, भारत माता की जय. लाव झेंडा. भारत माता की जय, भारत माता की जय. चाल सोड लवकर.
तिकडे पण एक दिसताय रे, तिकडे पण एक दिसताय. भारत माता की जय. या फोटो काढतो, ये लवकर फोटो काढतो. लहान लहान लेकरं इथे बाबा वावरात. आज काळ्या ढगामध्ये डुबून राहिला सूर्य. अबे फोकस घेना लेका, फोकस घेना बे. हा शाबास, जबरदस्त, जिंदाबाद. याच ब्युटिफुल सूर्यासोबत मस्त माझ्या कोमल चेहऱ्यासोबत आजचा व्हिडिओची सांगता करू. मला बरं नाही वाटत आहे, गरटल्यावानी लागत आहे आज. आज काही शूट पण नाही केलं, स्टोरी पण बरोबर झाली नाही, वावरात पण शूट नाही केलं, कुठंच शूट नाही केलं, पण बनवला कसा बसा. तर मग सांगा कसा बसा, कसा वाटला ते व्हिडिओ आजचा. तर मग ठीक आहे, भेटू मग कधी उद्या परवा नेरवा. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, काय करायचं ते करा, पण करा. तोपर्यंत मी संदीप ओव्हर अँड आउट.
माझ्या दोस्तीतून काय पाहिजे किंमत सांग. जगाय देवाकडे सुख नाही तर हिम्मत.